हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, व्हिडिओ काय आलेले नाहीत आणि मी काही तरी पण शूट केलेलं नव्हतं, कारण जवळजवळ गुरुवार शुक्रवारपासून नाही आले. शनिवारी मात्र मी व्हिडिओ हा शूट केलेला, कारण सोमवारसाठी टाकायला, पण तोही काय झालेला नाही. एक थोडे दिवस पुढचे अजून व्हिडिओ येणार नाहीत. काय काही नाही झालेलं, म्हणजे मी काय आजारी वगैरे नाही आहे, पण कधी कधी काय तर प्र पर्सनल असे प्रॉब्लेम असतात की म्हणजे कधी कधी मानसिकता ठीक नसते, तर मी काही गोष्टी आवडणाऱ्या पण त्या बाजूला ठेवते. आता सगळ्याच काही मी तुम्हाला सोशल मीडियावरती सांगू शकत नाही. तर आज होता शनिवार आणि तो मी बाजार घेऊन आले. तर हा पण व्हिडिओ खूप छोटासा आहे, जसं की म्हटलं मी शूट काहीच केलेलं नाही आणि पुढं पण करणार का नाही, म्हणजे व्हिडिओ येतील तुम्हाला, पण एक थोडंसं माझं थोडंसं माइंड डिस्टर्ब आहे तर सध्या तरी, म्हणून मला व्हिडिओ करू वाटेनात. काय नंतर मी सांगेन तुम्हाला. पण इकडे आज शनिवार होता आणि बाजार मी करून आले. तर हा इथलाच आहे, आमच्याच म्हणजे रेंट राहतात भाडेकरू, त्यांचा मुलगा छोटा रेयांश. तर त्याच्या मम्मीलासुद्धा जायचं होतं बाजार करायला, त्याचे पप्पा आलेच नव्हते म्हणून मग ती आमच्याकडे इथे सोडून गेली. ती म्हटली की तुम्ही त्याला बघा, तुम्ही बाजार करून आलाय तर मी चटकन येते. आणि बऱ्याच वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले, ती नेहमी सोडून जाते इथं, कारण आमच्यात मुलं आहेत ना, तर तो खेळतो राहतो, रडत नाही काय नाही. आणि बघा तो आलाय तर सगळीच पोरं खेळतात आणि तो नेहमी ना व्हिडिओकडे बघतो, कारण ती सारखी वरती पोरं खेळायला असतात ना, तर त्यांना माहीत असतं माझा मोबाईल लावलेला असतो, काहीतरी चाललेलं असतं, पण ते त्यांना समजत नाही. मग नंतर ते त्यांच्या मोबाईलमध्ये जेव्हा त्यांच्या घरी गेल्या व्हिडिओ बघतात, मग ती स्वतःला बघतात तेव्हा त्यांना समजतं. तर आता इकडे आज बाजार होता, चला म्हटलं सगळा बाजार काढावा. बाजारचे दर पण मी तुमच्याशी सगळे शेअर केलेले आहेत. आज आता तर काय भरपूर स्वस्त बाजार होता, काहीच नाही. आणि सगळ्यात एक गोष्ट म्हणजे शनिवारी ना माझ्याकडून माझे शंभर रुपये शं म्हणजे पडलेच कुठंतरी. एक तर मला त्याचं दुःख, म्हणजे आता व्हिडिओ येत नाही त्यात शंभर रुपये पडलेले ह्याचा हे काय नाही, माणसाचा एक रुपया पडला तरी आपला जीव तळतळतो की कुठं गेले कुठं गेले. आणि माझ्या बाजारात कधीच असं होत नाही शंभर रुपये पडले का मी काढलेले, म्हणजे मला ते आठवेनाच झालेत की काय झाले न नेमकं शंभर रुपयाचा हिशोबच लागत नव्हता. तर हळूहळू सगळं करून मी हे केलं. आणि बघा इकडे आदिती सु अनुष्का मुलं खेळवतात आमची, आणि आमची पोरं ना पोरांना अशी लगूत आहेत, म्हणजे कसं एखादं लहान बाळ आलं तर आमच्यात खूप पोरं पाक त्याला ही करून टाकतील, अजिबात थुसड म्हणजे हीच म्हणतात नाही की ठिसपीस, तशी आमची पोरं बिलकुल नाही, सगळं घासातला घास देतील. त्याच्यामुळं आमच्यात कोणतंही लहान बाळ येऊ, कोणतं कोणीही येऊ, नेहमी खेळत राहतं, अजिबात बारकी पोरं वगैरे रडत नाहीत. तर इकडे सगळ्या ज्या काही आहेत ना त्या भाज्या आता फटाफट वेगळ्या करून घेते. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं की थोडा वेळ थांबा, म्हणजे व्हिडिओ खरंच येणार नाहीत पुढचे आठ दिवस, आठ पंधरा दिवस काही सांगू शकत नाही. आले तर करीन, पण मी व्हिडिओ नाही केले तर नाही येणार, त्याच्यामुळे समजून घ्या. कारण इतक्या त्यांच्या कमेंट आहेत की कुठे गेली गौराबाई, तू कुठे गेली आहेस, व्हिडिओ अजिबात टाकत नाही, काय झाले ताई. कारण ना रोज जर तुम्हाला मी ते सगळं दाखवते आणि एका दिवशी तुम्हाला नाही दिसलं तरी माणसाला असं वाटतं, मला इतकं इतका माझा मला असं म्हणजे ही वाटतं ना की कुठं तर तुम्ही मला अशा इतक्या ह्यानं भेटलेलं आहे. कारण आजकाल कुणाचं कुणाला पडलेलं नाही. आपण ती मग एक आहे बघा लेख येतो की कुठेतरी चार दिवस लाव लांब जाऊन राहून बघा कोण आपली का आठवण काढते का, कोण आपल्यासाठी आहे का. दोन तीन चार दिवस माणूस रडेल किंवा म्हणजे त्याचं हे करेल, दिसलं नाही दिसलं नाही, पाचव्या दिवशी सगळी विसरतात.
पण मला माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळं इतक्या छान म्हणजे इतकं छान हे कुटुंब जे मिळालं आहे ना, तर म्हणजे आवर्जून माझी तुम्ही आठवण काढता की तू कुठं आहेस, तुला काय झालं का, आजारी आहेस का, म्हणजे काय झालं आहे, काय प्रॉब्लेम का, हे विचारणं आणि हे सगळं मिळणं ना, ते पण मग एक देवाचं मी आभारच मानेन की कसं का होईना तुम्ही मला बघता, मी तुम्हाला कधीही पाहिलेलं नाही, पण त्या मा या माध्यमातून सुद्धा हे मिळणं ना, तर माझ्यासाठी मी ते भाग्यवान. नसे ना का कोणी, तुम्ही सगळे आहात ना मला विचारायला, त्याचा मला खूप जास्त आतनं एक ना एक ही देतात, एनर्जी देतात मला, तुमचं ते विचारणं, तुमचं ते बोलणं की तू कुठं आहे ताई, का व्हिडिओ टाकत नाही, काय झालं आहे का, कारण रोज तुम्ही बघताय तर तुम्हालाही वाटतं की ताईच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम म्हणजे झाला आहे का काय, किंवा काय झालं काय. व्हिडिओ जर चांगला असलं की माणूस लगेच पटपट व्हिडिओ टाकतं, पण व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे तेच असू शकतं की काय झालं आहे का ते.
आणि आज बहुतेक शंभर रुपये माझ्याकडून बाजारात पडलेले आहेत. शं म्हणजे पडलेतच, कारण हा बाजारचा मी सगळा हिशोब केला तर चारशे तीस रुपयाचा बाजार होतोय. आज काही जास्त भाज्याच आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या दहा दहा रुपयाला आणलेल्या आहेत. आणि बाजारात मी साडेसहाशे रुपये घेऊन गेलेली, माझे शंभर दीडशे रुपयाचा हिशोबच लागेना, काय मलाच काय समजेना. नाही, शंभर रुपये पडलेले आहेत, कारण तीस चाळीस रुपये आहेत शिल्लक. शंभर रुपये बाजारात पडले आज माझे. तर दर अगदी आधी अनु आधी ती धुवून खा ग, धुते. तर बाजारचे दर काय सगळं मी गेल्यावर सरबत केलाय ना, जावा तिकडे खेळा जावा जरा वेळ.
काकी.
कोण पावती आलेली का दे ना. तर व्हिडिओ करायला लागली की मधीच कोणतरी येतं, त्या बाहेर आलेले पिग्मीवाले. तर झाला एवढाच बाजार होता.
काकी नाही नाही मम्मी बाजार तिकडं चलत्या का?
नाही आला का?
मम्मी नेली नाही.
कुठं चलते का?
अगं तिकडं तिथं
कुठं? कशाला
तर मम्मीचा ब्लश.
टाकायचंय का? बरं असू दे. झालं का? <laughs> आई असं मध्ये कोणतरी येतंय, समृद्धी आलेली काय तर सांगायला. तर ते मी सांगत होते की माझे शंभर रुपये शंभर टक्के बाजारात पडलेले आहेत. आता खरंच मलाच काही समजेना झाले पडले का काय, पडलेलेच आहेत. पण आजचा बाजार बघा, असू दे, ज्याला पा मिळतील त्याला पावतील. असं गेलं की दहा रुपये गेले की वाईट वाटतं, पण मी म्हणते आपल्या घावल त्याला पावला. आता पडले तर काय करू मी. तर भाजीपाला बघा, फक्त वटाणा फ्लॉवर आणलेला नाही, पावटा माझ्याकडे शिल्लक आहे, बऱ्याच गोष्टी शिल्लक आहे. टोमॅटो तर आज दहा रुपये किलो होते, फक्त दहा रुपये किलो. सगळ्या मेथी एवढी फ्रेश, सगळीकडेच तसं आहे आता दर. आणि लसूण कांदे ते पण जरा कमी आलेले आहेत, म्हणजे बटाटे चाळीस रुपये, लसूण साठ रुपये पावशेर असं होताच बाजारमध्ये, साठ सत्तर. भाजीपाला तसा बरा होता. फळं मागच्या आठवड्यात काहीही आणली नव्हती, ती सुद्धा आणली. तर पेरू पहिल्यांदा दर बाजारी असतात, तर एक किलो पेरू आणले पन्नास रुपयाचे, संत्री एक किलो पन्नास रुपयाची आणि सफरचंद दीडशे रुपये किलो. सफरचंद जरा महाग आहे, दीडशे रुपये किलो झालेले आहेत. आणि बाकी टोमॅटो म्हणजे अख्ख्या बाजारात टोमॅटोच टोमॅटो होते. मेथी, टोमॅटो, शापू, पालेभाज्या. आणि आज दुसऱ्या कुठल्या पालेभाज्या आणल्या नाहीत.
गाजर आणलेलं आहे. गाजर बऱ्याच वेळा असतं, काकडी बिकडी काही नाही आणलेलं, जरा सर्दी खोकलाय. तर असा आजचा बाजार होता. काय जास्त दाखवण्यासारखे दर नाहीये, तरी पण तुम्ही मला तुमचे दर सांगा, तुमच्याकडे कसे आहेत दर. तर चला आता हा बाजार पण मी ठेवते. आणि असा आजचा बाजार झालेला आहे, सगळ्यांची आता मज्जा आहे. ती एक रील पण आलेली आहे इंस्टाग्रामवर, निवड मेथी कर भाजी, निवड मेथी कर भाजी. आणि आता खरंच तसं झालेलं आहे, निवड भाज्या करा, भाज्या निवडा करा, भाज्या निवडा करा. ते तव्यात करताना मोठ्या कढईत होती एवढी इतकी मावत नाही, म्हणजे ते रील्समध्ये एक फनी म्हणून मी तुम्हाला आपली गंमत सांगते. आणि ताटात घेतल्यानंतर पुरत नाही, भाज्यांची गत तशीच असते. एकच फक्त अशी असते की मेथीची भाजी पुरते, डाळ वगैरे आपण घालतो, पण ज्या काही पालेभाज्या दुसऱ्या असतात ना, तांदळी ही माठ अशा गोष्टी ना, त्या पुरत नाही. ती भाजी पेंडी एवढी मोठी निवडायला तास लागतो, पण त्याची भाजी केली की एवढीशीच होती, ती गंमत आहे. चला असं असतंच निसर्गात, अशा बऱ्याच गोष्टी घडतात. चला आणि आता मी बाजारात ठेवते.